नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DIT परांडामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक अतिशय महत्त्वाची माहिती, DIT नोकरी मदत केंद्राचं ॲप्लिकेशन ऑनलाईन तयार झालेलं आहे. मोबाईल ॲपमध्ये आपल्याला अपडेट माहिती, जसं आपण इतर ॲप इन्स्टॉल करून माहिती घेतो त्याच पद्धतीनं आपल्याला DIT नोकरी मदत केंद्राची देखील माहिती घेण्यात येणार आहे. या संदर्भातील माहिती आपण आजच्या भागामध्ये घेणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करा. या क्रोम ब्राउझरमध्ये टाईप करा diiitnmk.in. ही वेबसाईट टाईप केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं DIT नोकरी मदत केंद्राची वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्याच्यानंतर आपण या ठिकाणी लेटेस्ट गव्हर्नमेंटच्या शासकीय भरती, निमशासकीय भरती, प्रवेशपत्र, संगणक कोर्सेस इत्यादी संदर्भातील माहिती आपण या वेबसाईटच्या माध्यमातून घेऊ शकतो. जर हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं असेल तर आपण काय करायचं आहे, या ठिकाणी जे तीन डॉट आहे त्या तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी हे ॲप्लिकेशन सेंड टू डेस्कटॉप म्हणून ॲप्लिकेशन आहे, ह्या ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलमध्ये आमचं DIT नोकरी मदत केंद्राचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल होईल. इन्स्टॉल झाल्याच्यानंतर आपल्याला तुरंत माहिती, सर्व मोफत माहिती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्याच्यानंतर आपण या ठिकाणी DIT नोकरी मदत केंद्रामध्ये शिक्षण, व्यवसाय, प्रशिक्षण, मनोरंजन, स्पर्धा परीक्षा, कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रातील माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आपण जर या ठिकाणी क्लिक केलं तर हा मेनू बार आहे. मेनू बारमध्ये आपल्याला मुखपृष्ठ, जाहिराती, संगणक कोर्सेस, प्रवेशपत्र, निकाल आणि संपर्क आणि त्या संदर्भात यूट्यूब व फेसबुक, व्हॉट्सअप इत्यादी चॅनलच्या माध्यमातून देखील आपल्याला माहिती पुरवली जाते. तसेच आपल्याला जर ही माहिती हवी असेल तर आपण आजच आमच्या या वेबसाईटला व चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करून घ्या, जेणेकरून भरती संदर्भातील इतर महत्त्वाच्या अपडेट माहिती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आता उदाहरणार्थ आपण या ठिकाणी IBPS लिपिक भरती आहे, या जाहिरातीवर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी सविस्तर माहिती या ठिकाणी आपल्याला देण्यात आली आहे. IBPS clerk भरती 2025, 10,277 जागांसाठी भरती. मग भरतीची संस्था IBPS आहे, पदाचे नाव लिपिक क्लर्क आहे, अर्ज पद्धत ऑनलाईन आहे, अधिकृत वेबसाईट, शैक्षणिक पात्रता इत्यादी सर्व स्वरूपातील माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात येते. तसेच त्याचबरोबर आपल्याला अर्ज करायचा, जाहिरात इत्यादी संदर्भातील सध्या लिंक दिल्या जातात. तसेच ही माहिती आपल्या मित्रांना मैत्रिणींना जर शेअर करायची असेल तर आमच्या खाली दिलेल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून Facebook, WhatsApp, Twitter, Telegram, email इत्यादी माध्यमातून ही माहिती शेअर करू शकता. तसेच आपल्याला यापूर्वीची जाहिरात व नंतरची जाहिरात इत्यादी संदर्भात देखील नोटिफिकेशन देण्याचं काम या वेबसाईटच्या माध्यमातून केलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण DIT नोकरी मदत केंद्राचं ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून माहिती अपडेट कशी मिळवायची या संदर्भात माहिती घेतली. नवीन अपडेट माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.